Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. भाजप महाराष्ट्र प्रदेश महासचिव आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी बावीस जुलै रोजी मसाला मंत्रा बँक्वेट हॉल, कामोठे येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या शिबिराला पनवेल कामोठे परिसरातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला असून आमदार प्रशांत ठाकूर व आमदार विक्रांत पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रक्तदान करून शुभेच्छा देणाऱ्या नागरिकांचे आभार मानले.
तसेच
तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांनी या उपक्रमाचे कौतुक करून रक्तदान करून देशप्रेम करणाऱ्या रक्तदात्यांचे अध्यक्ष प्रभुदास भोईर.
आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करू त्यांचं देखील या ठिकाणी. आई वडिलांच्या संस्कारातून
या कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर, अल्पसंख्याक विभाग सदस्य हॅपी सिंग, माजी नगरसेवक मनोज भुजबळ, रवींद्र जोशी, गणेश कडू, समीर कदम सह अनेक मान्यवर उपस्थित होते.
तदनंतर चे कल्याण करण्यासाठी यांचे देखील या ठिकाणी हे खरं तर आपण समाज आहेत. उर्वरित प्रमाण विक्रांतदादा पाटील.
आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर खूप एक आनंदाचा, जोश आणि जल्लोषाचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांचे सन्माननीय नेते, ज्यांनी खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा दिली. राजकारण अशा पद्धतीनं करता येऊ शकतं, राज्याच्या विकासाचा दृष्टिकोन अशा पद्धतीनं ठेवता येऊ शकतो, ही नवीन परिभाषा ज्या नेतृत्वानं दिली त्या नेतृत्वाचं नाव म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. आणि अशा आपल्या लाडक्या देवाभाऊंचा आज वाढदिवस आहे आणि त्यामुळे या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी आपण अनेक सामाजिक उपक्रम साकारण्याचा प्रयत्न करत असतो. पण यावेळेला आपले सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी एक संकल्प आणि संकल्पना समोर ठेवली की सामाजिक उपक्रम तर आपण साकारतोच, ते साकारूच, पण त्याचबरोबरीनं जर का आज महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटव तुटवडा असेल तर त्या विषयाला घेऊन आपल्याला विक्रमी रक्तदान करता येईल का, आणि म्हणून ही संकल्पना घेऊन आज महाराष्ट्रभरामध्ये आपण सगळेजण काम करतोय. आज कामोठ्यामध्ये या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून मंचावरती उपस्थित ज्यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला आहे, आदरणीय आपले लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, आदरणीय आपले नेते आदरणीय बाळासाहेबजी पाटील, आदरणीय आपले नेते जे म्हात्रेजी, सन्माननीय हॅपी सिंगजी, मनोज भुजबळजी, आदरणीय प्रभू अण्णाजी, राहुल बोर्डेजी, खेडकर साहेब, जोशी साहेब, हर्षवर्धनजी, खरं तर प्रत्येकाची नावं घेतली पाहिजेत, परंतु वेळेअभावी आपले सगळेच सहकारी आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सगळेच आपले बंधू भगिनी. खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज हे अभियान सुरू आहे आणि जेव्हा महाराष्ट्रात कुठला कार्यक्रम साकारला जावा असा आम्ही विचार केला त्यावेळेला सामाजिक उपक्रम तर हे साकारले जात आहेत, पण या सगळ्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या जेवढ्या जेवढ्या रक्तपेढ्या आहेत त्याचा आढावा घेतल्यानंतर एक गोष्ट समोर आली की या कालावधीमध्ये रक्ताचा एक तुटवडा या सगळ्या पतपेढ्यांमध्ये, रक्तपेढ्यांमध्ये आपल्याला बघायला मिळाला. आणि त्यामुळे या वेळेला आपण रक्तदान करावं का, रक्तदानाचं मोठं अभियान करावं का, आणि मग फक्त रक्तदान नाही तर ते विक्रमी मतदान रक्तदान असलं पाहिजे. त्यामध्ये आपण महाराष्ट्राच्या भाजपच्या बाराशे एकवीस मंडलांमध्ये किमान शंभर बाटल्या रक्ताच्या या जमा करू शकलो तर एक लाखापेक्षा जास्तचा विक्रम एकाच दिवशी करण्याचा हा प्रयत्न आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात आपण करतोय. आणि आज आपण बघतोय की प्रत्येक जिल्ह्यातनं मेसेज येत आहे की आम्ही एक हजारचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवलं होतं, पण आता आमचा आकडा पंधराशे गेला, अजून रिस्पॉन्स वाढतोय, उद्या पण हे कायम ठेवायचं का, असे प्रश्न आता संभाजीनगरमधून फोन आला, नंदुरबारमधून तोच फोन येतोय. अशा पद्धतीने एक चित्र त्या ठिकाणी आहे. आणि मग यावरून आपल्या नेतृत्वाची लोकप्रियता किती आहे, आमच्या नेतृत्वासाठी आम्हाला रक्तदान करायला मिळतंय, आम्हाला आमची राष्ट्रभक्ती भक्ती दाखवण्याचा एक त्या ठिकाणी ही संधी आम्हाला मिळते, ही भावना आज प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे आज कामोठ्यात सुद्धा या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. संपूर्ण महाराष्ट्रात आज हे वातावरण खऱ्या अर्थानं एक राष्ट्रभक्तीचं वातावरण आपल्या सगळ्यांना बघायला मिळतंय, त्याबद्दल महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनता जनार्दनाचा आभार व्यक्त करतो. शेवटी महाराष्ट्राच्या
जय मातरम.
वंदे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा एक मोठा आदर्श असे आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आज एकाच वेळेला रक्तदान शिबिरांची मालिका ही आपण पाहतोय आणि त्याच मालिकेमध्ये आमदारजी आमदार विक्रांतजी यांच्या पुढाकारानं आज आयोजित होणारं हे रक्तदान शिबिर या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय बाळासाहेब पाटीलजी, सन्माननीय जय म्हात्रे साहेब, सन्माननीय आमदार विक्रांतजी, इथं उपस्थित असणारे सन्माननीय मनोज भुजबळजी, प्रभुदास भोईरजी, इथं उपस्थित हॅपी सिंगजी, सर्व मंचावरील उपस्थित सर्व सहकारी राजकुमार आणि उपस्थित असणारे सर्व आपण पदाधिकारी, कार्यकर्ते, आज रक्तदान शिबिराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व रक्तदाते, सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व सहकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी आपल्या सर्वांनी या शिबिराला जो अभूतपूर्व अशा पद्धतीचा प्रतिसाद दिलाय त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी यांच्यावरचं प्रेम एका अर्थानं आपण सगळेजण आज सामाजिक संदेश देऊन या ठिकाणी व्यक्त करताय, याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. इतकी सगळी इतकी सगळी जण या संकल्पाशी जोडली गेली आणि आपापले रक्त देऊन समाजाच्या पुढे एक नवा आदर्श या ठिकाणी हे सर्व कामोठेवासीय निर्माण करतायत. मी तुमचं सगळ्यांचं याच्यासाठी मनापासून अभिनंदन करतो, तुम्हाला यासाठी मनपूर्वक धन्यवाद देतो.